नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी मराठीवर चर्चा करतोय. मराठीतला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे कवितेवर आधारित मुद्द्यांच्या आधारे कृती. कारण हा जो प्रश्न आहे तो 4 मार्कांचा आहे आणि या प्रश्नात तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळू शकतात, आउट ऑफ मार्क मिळू शकतात. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्वाची आहे. ही व्हिडिओ तुम्हाला 4 मार्क मिळवून देईल. सर्व आपण कवितांवरती या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि त्याचबरोबर काही नोट्स ज्या आहेत, नोट्सच्या PDF ज्या आहेत त्या सुद्धा तुमच्यासोबत मी व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे आणि त्या तुम्हाला डाउनलोड कशा करता येईल हे सुद्धा सांगणार आहे. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट मित्रांनो, जर नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, आपला व्हॉट्सअपचा चॅनल आहे तो जर तुम्ही जॉईन नसेल केला तर आत्ताच आपला व्हॉट्सअपचा चॅनल जॉईन करा, त्यावर खूप सारे अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण मुद्द्यांच्या आधारे कृती लिहित असताना काही गोष्टी लक्षात घ्या की प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला आ जो आहे तो नेहमी मुद्द्यांच्या आधारे कृती म्हणजे कवितेतील मुद्द्यांच्या आधारे कृती असते. याच्यामध्ये ह्या 8 प्रकारचे मुद्दे दिले या 8 प्रकारच्या मुद्द्यांपैकी काही मुद्दे तुम्हाला दिले जातील. 3 मुद्दे दिले जातात साधारणतः आणि एक मुद्दा 1 मार्काला, दुसरा 1 मार्काला, तिसरा 2 मार्काला, अशा प्रकारे 4 मार्क इथं असतात. तर काय असतं माहिती आहे का याच्यामध्ये साधारणतः बघा 2 अ मध्ये जी कविता दिलेली असते पाठ्यपुस्तकातील ती सोडून तुम्हाला या ठिकाणी दुसरी कविता असते. तर याच्यामध्ये बघा, प्रस्तुत कवितेचे कवी किंवा कवयित्री, म्हणजे हा एकदम इम्पॉर्टंट आहे. म्हणजे कुठलाही प्रश्न, म्हणजे कधीही आतापर्यंत प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये हा मुद्दा घेतलेलाच आहे की कवितेचे कवी कोण. त्यामुळे लक्षात घ्या, तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये जितक्या काही कविता आहेत त्या कवितेची नावं, त्याचे कवी कोण हे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर त्या कवितेचा विषय काय आहे, कवीला त्या कवितेच्या माध्यमातून काय सांगायचं आहे हा एक मुद्दा येतो. आणि कवितेतील शब्दांचे अर्थ, म्हणजे कवितेतील काही 2 शब्द दिले जातात किंवा 4 शब्द दिले जातात आणि त्या शब्दांचे अर्थ लिहा. तर हा प्रश्न सुद्धा खूप सोपा असतो. त्याच्यानंतर प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश लिहा, अशा प्रकारचा असू शकतो. कवितेची भाषिक वैशिष्ट्ये लिहा असा असू शकतो. कवितेतून व्यक्त होणारा विचार लिहा हा एक मुद्दा असू शकतो. कवितेतील दिलेल्या ओळींचा सरळ अर्थ, काही 2-3 ओळी दिल्या असतील त्यांचा सरळ अर्थ, आणि कविता तुम्हाला आवडण्याची व न आवडण्याची कारणे. याच्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कुठले, तर कवितेची कवयित्री, विषय आणि त्याच्यानंतर काही शब्द दिले जातात आणि हा कविता आवडण्याची आणि न आवडण्याची कारणे. यातल्या यात हे 2 मुद्दे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. कवितेचे कवी आणि कवयित्री यांचं नाव आणि कविता आवडण्याचे व न आवडण्याचे कारण, हे 2 मुद्दे जास्तीत जास्त वेळा आतापर्यंत विचारले गेलेले आहेत. तर साधारणतः हे 8 मुद्दे आहेत. या 8 पैकी कुठलेही 3 ते 4 मुद्दे किंवा 2, 3 किंवा 4 मुद्दे तुम्हाला 4 गुणांसाठी विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर आता आपण प्रत्यक्षात एक कविता बघूयात, आपण एक उदाहरण बघूयात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला क्लिअर होतील काही गोष्टी. एक उदाहरण म्हणजे आपण काय करतोय की एक कविता घेतो आपण. बघा, पुढील कवितेसंबंधी त्याखाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. आता इथं उत्तम लक्षणे कविता घेतले आणि आपण हे 8च्या 8 मुद्दे बघू. तसं बघायला गेलं तर आपल्याला कुठलेही 3च विचारले जातील, पण आपण 8च्या 8 मुद्दे समजून घेऊयात. प्रत्येक कवितेचे 8च्या 8 मुद्दे तुम्ही समजून घ्या. मी आज ते तुम्हाला फक्त पहिली जी ही कविता आहे उत्तम लक्षण त्यातले मुद्दे समजून सांगतो आणि बाकीच्या मुद्द्यांचा स्क्रीन शेअर तुमच्यासोबत मी करतो. ठीक आहे, तर बघा, उत्तम लक्षण कवितेच्या संदर्भात काही गोष्टी समजून घेऊयात. बघा, पहिला मुद्दा काय बाबा इथं दिलाय की कवितेचे कवी, तर संत रामदास यांची ही कविता आहे. प्रस्तुत कवितेचा विषय उत्तम माणसाची लक्षणे, 3 शब्दात विषय झालेला आहे, 1 मार्क. हा मुद्दा आणि हे 2 मुद्दे आले तर 1-1 मार्काला. कवितेतील शब्दांचे अर्थ हे पण 1 मार्काला येईल. जन हा एक शब्द आहे, त्याचा अर्थ लोक, होड म्हणजे पैज, असत्य म्हणजे खोटेपणा किंवा खोटे आणि दृढ म्हणजे ठाम. त्याच्यानंतर प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश, या कवितेमधून कुठला संदेश कवीने दिलेला आहे तो बघा. प्रत्येक व्यक्तीने चांगले वागण्याचाच प्रयत्न केला पाहिजे, त्यासाठी वाईट गुण कोणते व चांगले गुण कोणते हे स्पष्टपणे समजून घ्यावे. प्रत्येकाने उत्तम माणूस बनण्याचा प्रयत्न करावा, यातूनच चांगला व समर्थ समाज निर्माण होतो. तर एकंदरीत काय सांगितलं की कवीने चांगले वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यासाठी चांगले गुण कुठले, वाईट गुण कुठले हे समजून घेऊन आपण चांगलं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि प्रत्येकाने उत्तम माणूस बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा विचार कवीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ओके, प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे हे 4 मुद्दे झाले. अजून 4 मुद्दे आपल्याकडे आहेत, तर ते पण आपण समजून घेऊयात. बघा, हे काय आहे की हा एक मुद्दा आहे, प्रस्तुत कवितेची भाषिक वैशिष्ट्ये. आता या कवितेची भाषिक वैशिष्ट्ये काय आहे, तर प्रस्तुत कवितेची रचना ओवी या छंदात केलेली आहे, बरोबर. ओवी हा उच्चारणाला सुलभ असा लवचिक रचना प्रकार आहे, त्यामुळे कवितेतील भाषा ओवी या छंदाला साधेशी व सुबक व सर्वसामान्यांना सहज समजेल अशी आहे. म्हणजे या कवितेची भाषा ओवी छंदामध्ये ही कविता आहे आणि त्यामुळे या कवितेची भाषा सर्वसामान्य व्यक्तीला समजण्यासारखी आणि आवडण्यासारखी आहे, रुचणारी आहे. साहजिकच कवितेची आवाहन शक्ती वाढली आहे. चुकीचे वर्तन व चांगले वर्तन या दोन्ही बाबी समर्थांनी स्पष्ट शब्दात कोणतीही संदिग्धता न ठेवता सांगितल्या आहेत आणि सर्वांच्या समर्थांच्या या रचनेत रसाधिकता आढळते. झाला तर कवितेची ही भाषिक वैशिष्ट्ये. कवितेतून व्यक्त होणारा विचार, या कवितेतून काय विचार नेमका व्यक्त होतो, तर बघा, प्रस्तुत कवितेत संत रामदासांनी व्यक्तीने समाजात कसे वागावे याचे दर्शन केले आहे. नेहमी सावध मनाने वागावे, इतरांना सहकार्य करावे, कोणाशीही कपटाने वागू नये, तोंडाळ वाचाळ माणसांना टाळावे, आळस झटकून टाकावा, पूर्ण विचार करून वागावे, उपकाराची परतफेड करावी, नेहमी उदारपणे वागावे, मनाचा मोठेपणा बाळगावा, परावलंबी होऊ नये, नेहमी सत्याने वागावे, कुप्रसिद्धी टाळावी इत्यादी अनेक गुणांचे आचरण करण्यास या कवितेत संत रामदासांनी सांगितलेले आहे. म्हणजे कवितेमधून जो काही विचार त्यांनी व्यक्त केलेला आहे ते आपण या ठिकाणी सांगू शकतो. त्याच्यानंतर प्रस्तुत कवितेतील ओळींचा सरळ अर्थ. आता समजा इथं अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. बघा आता याचा एकंदरीत सरळ अर्थ तुम्हाला सांगायचा काय बाबा, इथं अपकीर्ती सांडावी म्हणजे कुप्रसिद्धी टाळावी, सांडावी म्हणजे टाळावी, म्हणजे कुप्रसिद्धी नाहीच म्हणजे टाळावीच, सांडावी म्हणजे टाळावी. आता या ठिकाणी सांडावी म्हणजे काय? सांडावी म्हणजे बघा एखादा इथं हा जो शब्द जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. आता एखादी समजा तुमच्या हातून जर का एखादी वस्तू म्हणजे सांडावी म्हणजे बघा पडली तर ती परत उचलू शकते, परंतु सांडणे म्हणजे काय, समजा तुमच्या हातातून पाणी जर सांडलं तर ते तुम्हाला परत उचलून ते तुम्ही पिणार नाही. त्याच्यामुळे सांडावी म्हणजे ती परत आलीच नाही पाहिजे तुमच्याकडे कुप्रसिद्धी. अपकीर्तीला बळी पडू नये. बघा सत्कीर्ती वाढवावी, म्हणजे कुप्रसिद्धी टाळावी, अपकीर्तीला बळी पडू नये आणि या ठिकाणी खोटेपणाच्या मार्गाने जाऊ नये आणि नेहमी सत्याचीच वाट जी आहे ती आपण म्हणजे स्वतःची चांगली कीर्ती करावी, सारासार विचाराने ठाम वर्तन करून सत्याचा आचरण करावा, सत्याचा मार्ग जो आहे तो आचरावा असं सांगण्यात आलेलं आहे. प्रस्तुत कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे. तुम्हाला जर ही कविता जर आवडत असेल किंवा नाही नसेल आवडत तर त्याची कारणे. तर मला ही कविता खूप आवडली. आपण शक्यतो आवडण्याचीच कारणे लिहायची. मला कविता खूप आवडली. एकतर हे विचार पटकन पटण्यासारखे आहेत. ही कविता उच्चारताना वाचताना आनंद होतो. उच्च उदात्त विचार मनात घोळवल्याने मन सुद्धा आनंदित होते. सर्व गुण अवगुण रामदासांनी अत्यंत स्पष्टपणे परखडपणे सांगितले आहेत. कुठेही शब्दांचा बोजडपणा नाही. प्रत्येक शब्दगणिक अर्थ स्पष्ट होत जातो. मुख्य म्हणजे दैनंदिन जीवनात वागताना आवश्यक असलेल्या गुणांचे मार्गदर्शन घडत असल्याने कविता आपली स्वतःची व स्वतःसाठी असलेली वाटते. तर याचा तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर मित्रांनो ही एक कविता आपण बघितली, एका कवितेचे काही मुद्दे बघितले. आता बाकी इतरही कवितांचे जर तुम्हाला मुद्दे हवे असतील तर त्याच्या नोट्स PDF स्वरूपामध्ये मी आपल्या वेबसाईटवरती अपलोड केलेल्या आहेत. तर ह्या नोट्स तुम्ही डाउनलोड जर करायचे असतील तुम्हाला तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवरून तुम्ही त्या नोट्स डाउनलोड करू शकताय. बघा मित्रांनो, या मराठीच्या नोट्स तर तुम्ही डाउनलोड करू शकताय, त्याचबरोबर मराठीच्या प्रश्नपत्रिका म्हणजे मराठीच्या जुन्या प्रश्नपत्रिका सर्व आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेल्या सर्व मराठीच्या प्रश्नपत्रिका जर का तुम्हाला डाउनलोड करायच्या आहेत तर त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली मी तुमच्यासोबत शेअर केले. त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. त्या व्हॉट्सअपचा ग्रुप म्हणजे व्हॉट्सअपचा चॅनल आहे. त्या व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला व्हॉट्सअपला जॉईन करा, कारण त्यावरती मी खूप सारे इम्पॉर्टंट अपडेट तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.